आणि आता राजस्थानी फेमस दाल बाटी खावाला चालणार आता मी. तर चला बरं, दाल बाटी काय देखू राजस्थानी फेमस. तरी मित्रमंडळी, आपला दाल बाटी ई घ्यात हे देखा आणि डाळ आणि बाटी. आणि आता- नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज नवीन ब्लॉग मग परत पुन्हा एक स्वागत आहे. तर आता आठली चालणार आम्ही खाटू श्याम, तर नक्की देखा. आता सावरिया शेटला व्हायचं, तर ठ- आता गाडी निघाली आणि साडे नऊ वाजे घेत आमना. तर कंटिन्यू ब्लॉग देखा, तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बरं, आता निघ खाटू श्याम. बोला सावरिया शेठ की. तरी मित्रमंडळी, आता आम्ही निघणार खाटू श्यामला. बोला खाटू श्याम की. बोला खाटू श्याम की. तरी मित्रमंडळी, ठर दे रस्त्याला थांबणार आणि आता आठ चहा वगैरे लेज मंडळीचा नाश्ता वगैरे होई घ्या. आणि आपला सूर्याना मित्र राजस्थानना, तर त्यांनी नाश्ता करायला दिला बडासाला आणि चहा वगैरे नाश्ता वगैरे बठा त्यांना त्यांनीच बिल दिला, कारण तो अटला समोर ना ना त्यांनी करता. तरी खूप भारी सेवा करी राहते. हा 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 आने का. ओके ओके, धन्यवाद. ओके, तर चला आता सूर्यानी मित्रांनी सेवा करते हा आम्हाला मस्त नाश्ता पाणी. तर आता आम्ही निघ.
Sol y arena, oh so bright.
मग तरी मित्रमंडळी, आता पोची घ्यावा आम्ही खाटू श्याम. आई देखा गल्ल्या सामई घ्याव. तरी मित्रमंडळी, आता पोचणार तोरण गेट. तरी मित्रमंडळी, आता ई घ्याव. अंग साईडला गाडी लाई दिदी आणि अंग हॉटेल बी बुक करली ती फोनवरच, विश्वकर्मा हॉटेल. तर चला आता रूम बिम देखायला जायचं. तर अशी अशा प्रकारे हॉटेल मस्तपैकी आणि अंग रूम बुकिंग करली दा आम्ही, तर ती देखायला आली जाऊ तुम्हाला. नेट मस्त खाटू श्यामना कितला भारी फोटो लायलं, एकच नंबर. काय देखा चला मंडळी, रूम बिम देखील मस्त एक जाऊ. तरी मित्रमंडळी, देखा अशा प्रकारे रूम आमना सातशे रुपया बुकिंग आणि या पडी घ्यात पुरा जाम होई घ्यात गोल्या तर गाडी सालाडी सालाडी जाम होई जायलं. तर चला मित्रमंडळी, आता हातपाय देशनी फ्रेश होई घ्या आणि आता राजस्थानी फेमस दाल बाटी खावाला चालणार आता मी. तर चला बरं, दाल बाटी काय देखू राजस्थानी फेमस कशी काय लागल. आमनी खूप खावानी इच्छा होती दाल बाटी, तर आता जाय राहणार आणि रोडगा मस्त काला मोडूस आणि खाऊस दणकेबाज. तर बट.
आता आम्ही अंग साईडला गाडी लावली ती आणि आम्ही बसणार आता दाल बाटी खावायला राईट हॉटेलमा. तरी मित्रमंडळी, आपला दाल बाटी ही घ्यात ह्या देखा आणि डाळ आणि बाटी आणि आता बठ्ठा जण दणका दी राहणार दाल बाटी. काही नाही शावती दाल बाटी खावा नाही राजस्थान म्हैसनी. तर अशा काला मोळी टाका ना या बाटीना आणि लटका ना मग मस्त. तर चला जेवायला तुम्ही बी बठा जे ना आम्ही. तरी आम्ही दाल बाटी खावाय काही एकदम भारी दाल बाटी होती. तर आता चला आपला आपला रूमला निघजं आणि मस्त आराम करतो झोपजं.
A few moments later.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज दुसरा दिवस मित्रमंडळी. तर अठ मुक्काम राहिना मस्त आहे लॉजिंगला आणि आता सात वाजेलच. तर चला पटपट खाटू श्यामना दर्शन करायला जायचं. तर बाया तयार करायला आम्ही आंघोळ पांघोळ व्हायच्यात बटाश्या. तर आमनी खाटू श्याम येवानी खूप इच्छा होती, तर मस्तपैकी आमनी इच्छा पुरी होई गई आणि गोल्या आणि मला मस्त दर्शन होई जाईल आता खाटू श्यामना एकच नंबर. आमनी बटाशी तयार होई गई, आता गाडीमध्ये राहणार साहित्य. मित्रमंडळी, आता चालणार आम्ही दर्शनला. तर आता आठ उतरी पडणार आणि गाडी तंग साईडला पार्किंगला लावायचं आणि मग जाऊ दर्शनला आता मंदिर मग. तरी मित्रमंडळी, समोरच गेटनी एंट्री आणि फोटो काढणारा भरपूर अठ. तर या देखा उंट सुद्धा आठ मस्त बाडीतीन भेटीन बसायला एकदम सुपर सजाडेल. म्हणजे आपली टीम उभी आणि समोरच श्यामनी बासुरी एकदम मस्त वाजवताना. तरी मित्रमंडळी, आमनी टीम पूर्ण दडादड फोटो काढली आणि आता निघणार आम्ही खाटू श्यामना दर्शनला. बोला खाटू श्याम की. मित्रमंडळी, आता आमनी पूर्ण टीम आता खाटू श्यामना जो कुंड होता जठ शिर सापडनेल तट जाय ना वन तट हात पाय धरले म्हण आंघोळ करता हात पाय धुवता. तर चला तट दर्शन करू पहिलं. तर देखा पूर्ण श्यामकुंडला जाय राहणार पब्लिक तट आंघोळ करायला हात पाय धुवायला. तर आम्ही चहा पिली नाही तर चहा आणि हॉटेल थांबायची. आता चहा बी पिलीच आम्ही. बडी टीम बसेल अठ चहा पिवासाठी. अठ आता प्युअर चहा या कप साम भेटीन मस्त माटीना कप साम. आता बटा जण चहा मागाडी जात आणि आता चहा वगैरे पेजा आम्ही. तर चला आपी बी पिले मस्त स्पेशल दूध बी चहा. मित्रमंडळी, आता आम्ही घेऊ श्यामकुंडला तठ हातपाय धुईलो मस्त. जय श्री श्यामकुंड की जय हो. तर पहिलं माताना दर्शन होईन अठ. श्री श्याम की जय.
तरी मित्रमंडळी अठ नारळ चढवता, तर या देखा नारळ चढवेल आणि अठ आपली हातमनी वस्तू वगैरे अठ दान करी जाता बाबाला. श्यामकुंडमध्ये रे ना आता. चला तर आता आमना टीम श्यामकुंड मी राहिनी. देखा मित्रमंडळी श्यामकुंड अठ हात पाय धैलेवा तर पब्लिक उतरी राहीन अठ श्यामकुंड मग. मित्रमंडळी श्यामकुंड मग आता हात पाय धवाला आपली टीम. तरी मित्रमंडळी चला आता मग हात पाय धैले हो. जय श्याम बाबा, श्याम बाबा की जय हो. जय श्याम बाबा की जय हो. हर हर श्याम बाबा, श्याम बाबा की जय हो. तरी आम्ही शुभांगी श्याम बाबांना दर्शन देताना तरी पठी मंडळी श्याम बाबांना दर्शन दी राहिनी अठ. जय हो श्याम बाबा. तरी आता आम्ही श्याम बाबांना कुंड मग हात पाय दैव नाव. तर आता श्याम बाबांना दर्शनाला जा नाव बडी टीम आता चाल राहिली पुढे ती. म्हणजे आता आम्ही लाईन मध्ये लागी जाऊ खाटू श्यामना दर्शनसाठी. खाटू श्याम के जय, खाटू श्याम के बोला खाटू श्याम की. मित्रमंडळी श्याम मंदिर में घंटा देखा. जय श्री खाटू श्री श्याम की. तरी मित्रमंडळी आम्ही दर्शन करीश आता बाहेर निघा नाव गेटनी बाहेर. तर आमना मस्तपैकी दर्शन होई गया मित्रमंडळी. दुकानो काय काय लिहिणार वस्तू जेला जी पटीन ती आमनी टीम. तर चला वीस ना ग्लास काय आहे भयंकर खट्टा लच्छी. तर चला भयंकर खट्टा लच्छी पी लेव एक एक ग्लास अठ मस्त. तर आमनी शुभांगीशी पी राहण्यात भयंकर खट्टा लच्छी एकदम थंडागार. काय आधी तो ताऊ आटली मस्त प्रसाद वगैरे लिहित आम्ही. हे देखा मस्त प्रसाद होता नवीन. मित्रमंडळी आमना दर्शन होई गया आणि पब्लिक आता दर्शनला जाय आणि आम्ही चाललो आता घर.
तर अशा प्रकारे मित्रमंडळी आम्ही आमना आमना गाडी प घ्याव अहो समोर गेट आणि आता गाडी पार्किंग मध्ये घ्याव आम्ही. तर आमना डायरेक्ट दोन टाइम दर्शन होईना, एक टाइम आम्हाला पटणार नाही, दोन टाइम दर्शन करा आम्ही पटाकांशी. याच्या पालिशनी पाणीपुरी खाय राहणार दिवशी मस्त थंडगार. देशी पुरा शंभर ना पाणीपुऱ्या खाय घ्या तठ तरी खाईच राहण्यात अजून. लय राजस्थानी रेती आणि अंग गाडीला पार्किंग मला यायला आमनी. तर आता निघी राहणार आम्ही. आमना दर्शन होई घ्या, आता चालना घर. तसा बोला खाटू श्याम के तरी मित्रमंडळी आमना खाटू श्यामना दर्शन होई घ्या आणि आता आम्ही चालणार सारासर बालाजी.
जय.
तर आपला व्हिडिओ नक्की देखा आणि आज ना व्हिडिओ अडच थांबाडू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडवाया तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग मध्ये, तोपर्यंत ओके बाय.